मंडळी नमस्कार. प्रेमाला अक्षरात किंवा शब्दात व्यक्त करता येत नाही. अशीच एक कथा आहे कान्होपात्रेच्या जीवनात घडलेली. बिदरच्या बादशाला बातमी कळाली, तुझ्या जनामखान्यात शोभेल असं रत्न आमच्या गावात आहे. राजाचं फरमान निघालं. चार पठाण शिपायांना आदेशित करण्यात आलं की जा आणि मंगळवेढेला जाऊन कान्होपात्रेला माझ्या ताब्यात घेऊन या. चार पठाण शिपाई निघालेत, मंगळवेढ्याला गेलेत. मंगळवेढ्याला गेल्यानंतर दरबारामध्ये श्यामा नायकिनीचा नाच चालू होता. श्यामा नायकिनीला आवाज दिला, श्यामा नायकीन दे आमच्या कान्होपात्रेला आमच्या ताब्यात दे. त्या ठिकाणी हे शब्द ऐकल्यानंतर कान्होपात्र बावरल्यासारखी झाली. घरामध्ये इकडे तिकडे पळू लागली. जेव्हा कान्होपात्राच्या त्या चार पठाण शिपायांच्या समोर येऊन उभी राहिली तेव्हा ते गारद झाले. अरे, ही तर राणी होण्याच्या लायकीची आहे. एवढं तिचं लावण्य होतं, एवढं तिचं रूप देखणं होतं. हे देखणं रूप पाहून चार पठाण शिपाई त्या ठिकाणी गारद झाले आणि त्या कान्होपात्रेला आपल्यासोबत चालायला त्या पठाण शिपायांनी तसा आदेश दिला की आम्हाला राजाचं फरमान आहे आणि हिला घेऊन आम्हाला बिदरला जायचं आहे. परंतु कान्होपात्रेचं भाग्य होतं, पंढरपूर मधात लागत होतं आणि मधात पंढरपूर असल्यानंतर ती कान्होपात्रा त्या चार पठाण शिपायांसोबत निघाली. तिनं त्या चार पठाण शिपायांना विनंती केली की मला माझ्या पांडुरंगाला अखेरचं बघायचं आहे, मला माझ्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि ते चार पठाण शिपाई शेवटी, अरे इतकंच काय, तुला दर्शनच घ्यायचं आहे ना, तर घे, म्हणून ती मंदिराच्या पायरीवरती थांबली. त्या मंदिराच्या पायरीवर आपलं मस्तक टेकवलं आणि त्याच ठिकाणी अंतर्धान झाली, पांडुरंगमय झाली. आपला प्राण, आपला श्वास त्या पायरीवरती पांडुरंग चरणी अर्पण केला. याला म्हणावं मंडळी प्रेम. ज्याच्या ध्यासामध्ये जीव जातो त्याला म्हणावं प्रेम. ज्याच्या आठवणीत व्याकुळ होऊन जीव जातो त्याला म्हणावं प्रेम. ज्याच्यासाठी जीव द्यावा त्याला म्हणावं प्रेम. नाहीतर तुमचं आमचं प्रेम या जमान्यातलं किती तकलादू आणि किती नासकं झालंय याची रूपांतरं प्रत्यंतरं आपल्याला पदोपदी पाहायला मिळतात. पण पांडुरंग चरणी पांडुरंगमय झालेली कान्होपात्रा आणि तिचं पांडुरंगावर असलेलं प्रेम हे शब्दातीत आहे, त्याला शब्दात व्यक्त करता येत नाही. जे प्रेम शब्दात व्यक्त करता येतं, मला वाटतं ते खरं प्रेम नसतं, ते बेगडी असतं. जे शब्दात व्यक्त करता येत नाही, नव्हे ज्याच्या ध्यासात जीव सोडल्या जातो त्याला म्हणावं प्रेम. नाहीतर आम्ही प्रेमाच्या वेगवेगळ्या व्याख्या या जमान्यामध्ये करत हिंडतो. हे हे प्रेम त्या पांडुरंगानं स्वीकारलं आणि त्याच पायरीजवळ एक तरटीचं झाड त्या ठिकाणी उगवलं. वारकरी संप्रदायामध्ये जेव्हा पंढरीची वारी असते किंवा पांडुरंग चरणी आपण लीन होण्यासाठी त्या ठिकाणी जातो, त्या तरटीच्या झाडाचं एक पान आपण तोडतो आणि आपल्या मुखामध्ये टाकतो. जणू काही कान्होपात्रेचा प्रसाद आपण घेतल्यासारखं समाधान त्या पंढरपूरला आपल्याला मिळतं. मंडळी, सांगण्याचा उद्देश एकच आहे की प्रेमाला एका चार वाक्यामध्ये, एका वाक्यामध्ये आपण बसवू शकत नाही. प्रेम ही संकल्पना या जगाला व्यापवून टाकणारी आहे. म्हणून या कान्होपात्रेनं आपल्यासमोर हा मोठा आदर्श ठेवलेला आहे. नमस्कार, भेटूया पुढच्या भागात. हे विश्व चैतन्याचे या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. नमस्कार.